मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही म्हणते, जर आई माझ्या मंगळागौरसाठी येणार नसेल तर मला ही मंगळागौर करायचीच नाही. आजी तुम्ही असं करा, Sanjana आंटी आणि अनघाचीच फक्त मंगळागौर करा. त्यावेळी सर्वांना धक्काच बसतो, कारण आरोहीने स्पष्टपणे नकार दिलेला असतो की मला मंगळागौर करायचीच नाही Arundhati शिवाय. मग आता अनघा देखील म्हणते, आरोही राहू देत, मलाही नाही करायची मंगळागौर जर ताई नसेल तर, तुम्ही फक्त Sanjana ताईची मंगळागौर करा असं म्हणून अनघा तिचा निर्णय सांगते. कांचन रागातच म्हणते, तुम्हा दोघींनाही खूपच पुळका आलाय ग त्या Arundhati चा, तुम्हा दोघींना माझी अडवणूकच करायची आहे ना फक्त. मग आता अनघा म्हणते, तसं नाही आहे आजी, ऐकून घ्या जरा. त्यावेळी पुढे आता ती समजावू लागते, आपल्या घरातील प्रत्येक कार्यक्रमाला ताई असते, मग आज असायला नको का, असं म्हणून ती आता कांचनला समजावते. त्यावेळी आप्पा देखील म्हणतात, तू उगीच त्या Arundhati बिचारीची अडवणूक का करतेस, मला कळतच नाही. त्यावेळी आता कांचन म्हणते, मी उगीचच अडी घालून घेतलेली नाहीये, तिच्यामुळे माझ्या अनिरुद्धला किती त्रास झालाय ना ते पहा अगोदर. आप्पा चिडतात आणि म्हणतात, हे पहा, Arundhati मुळे काहीही झालेलं नाहीये आणि काहीही झालं नाही या घरात तरी Arundhati नेच हे सगळं काही केलं असा पायंडा या घरात पडलाच, पण ती बिचारी सर्वांसाठी काय करते ना तुम्हाला दिसतच नाही. त्यानंतर आप्पा आता कांचनला खूपच छान प्रकारे समजावू लागतात आणि तिला म्हणतात, आज जर सोसायटीतल्या सर्व बायका आल्या तर त्या Arundhati ला विचारणार नाही का, आणि तुला पण विचारणार नाही का Arundhati कुठे आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ती असते, तुझं किती नाचक्की होईल तुला माहिती आहे का? आणि कसं आहे ना, Arundhati आत्ताच कॉम्पिटिशन जिंकून आली आहे म्हटल्यावर खास करून पहिल्यांदा त्या तिच्याबद्दलच विचारणार, मग बायकांना सोसायटीतील बोलवल्यानंतर तू तरी काय करणार आहे? अगं एवढी मोठी कॉम्पिटिशन जिंकलेल्या बाईची सासू तू आहेस आणि तुला सासू म्हणून ओळखतात सर्वजणी, मग तुझा अपमान नाही होणार का? आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये Arundhati बिचारीने आपलं नाव घेतलं हे तू विसरलीस का? आता प्रत्येक सोसायटीतील बाईला तू हे सांगणार आहे का, प्रत्येक गोष्टीचं श्रेय देणाऱ्या माझ्या सुनेला मीच नाही इकडे बोलवलं? आणि Arundhati जर उलट इथं असेल तर आपल्या मंगळागौरीची चर्चा अख्ख्या सोसायटीभर होत राहील, तुला माहिती आहे का कांचन? त्यावेळी आता आरोही आणि अनघाला समजतं की आप्पा बरोबर आता कांचनला म्हणजे आजीला घोळात घेत आहेत. तेव्हा कांचन आपली एकदम शांत बसलेली असते. अनघा म्हणते की हो बरोबर आहे, अहो आजी लोकांना तुमचं सुद्धा केवढं कौतुक असतं, आपल्या घरातील सर्वांना तुम्हीच हे शिकवलंय ना. आता घरात बायका आल्या आणि त्यांनी विचारलं ताईला की तुम्हाला एवढं मोठं बक्षीस कसं मिळालं? मग आता 100% ताई क्रेडिट हे तुम्हालाच देणार, मी सांगते ना. आणि मग सोसायटीमध्ये तुमचा मान किती वाढेल. तेव्हा कांचन आता विचार करते आणि याच विचारात गालातल्या गालात हसते. Sanjana ची आता तिथे कुणीही डाळ शिजू देत नाही.
त्यावेळी आता विशाखा अनघाला इशारा करते, अनघा आरोहीला. त्यानंतर आरोही देखील पुढे जाते आणि म्हणते, अनघा अगं जाऊ देत, शेवटी आजी जे म्हणणार आहे ना तेच या घरात घडणार आहे, हो की नाही आजी? तेव्हा तुम्हा सर्वांना Arundhati इथेच हवी आहे म्हटल्यावर मी एकटी विरोध करून तरी काय होणार, असं कांचन म्हणते. तेव्हा ठीक आहे, Arundhati ला जर येऊन द्यायचं असेल तर येऊन द्या असं म्हणून कांचन आता परमिशन देते. त्यावेळी आता अनघा धावतच लगेच Arundhati च्या घराकडे पळते. Sanjana सोडून घरातील सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. मग रागातच Sanjana विचारते, तुम्ही हे काय केलं ताई? मग आता ती म्हणते, ये Sanjana तू ना काहीच बोलू नको, अगं काय केलं ना तू स्पर्धेच्या वेळी हे अख्ख्या जगाने पाहिलंय आणि तशीही तू एकटी असेल ना इथे तर सर्वजण तोंडात शेण घालतील, Arundhati असेल ना तर कुणीही काही करणार नाही, कारण सगळ्या बायका आता तुला तर बोलणारच आहे आणि Arundhati शी तू अशी वागली आणि मी तुझीच मंगळागौर करते असं म्हटल्यावर सर्वजणी मला नावं ठेवतील. तेव्हा Sanjana आता रागारागातच तेथून जायला निघते. त्यावेळी मात्र आता कांचन सर्वांना कामाला लावते. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, चला आता आपलं काय इथे काम, बायकांचा खेळ आहे ना म्हटल्यावर मला दुसरीकडे जावंच लागेल, आता कुठेतरी जाऊन बसतो बाहेर. मग आता कांचन म्हणते, बसतो म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? त्यावेळी ती अशी दारू पिल्याची ॲक्टिंग करते, म्हणते बसायचं आहे का तुम्हाला आता? आप्पा म्हणतात, तसं नाही गं बाई, तुझ्यासमोर काहीही बोलायची सोय राहिलेली नाही, आता म्हातारा झालोय तरी स्वातंत्र्य नाही, असं म्हणून आप्पा तेथून जायला निघतात. त्याचवेळी आता सर्व बायका ह्या, अहो कांचनताई येऊ का असं विचारतात. मग आता कांचन म्हणते, हो या ना, आपण खूप उशीर केला हो यायला. त्यावेळी गुप्ते वहिनींच्या इथे सुद्धा अहो मंगळागौर होती ना त्यांच्या सुनेची, म्हणून मग आता त्यांची सून तर दुसऱ्या जातीची आहे ना अमेरिकेतली, मग त्यांनी कशी काय मंगळागौर केली, तिला आवडतं का हे सगळं? मग आता कांचनच्या मैत्रिणी म्हणू लागतात की हो सगळं त्यांना आवडतं आणि त्या सुनेला तर एवढी हौस आहे ना, आपल्या कल्चरचं सर्व स्वयंपाक, सर्व पद्धती, चालीरीती ती अगदी छान पद्धतीने करते सगळं. त्यावेळी आता अशाच गप्पा टप्पा सुरू असताना आप्पा आणि यश तेथे येतात. ते म्हणतात, चला आम्ही निघालो बाहेर. मग आता त्यातीलच एक शेजारच्या काकू म्हणतात, तुम्ही कुठे चाललात आता विनायकराव? मग आता आप्पा म्हणतात, तुमच्या बायकांमध्ये आमचं काय काम? यश म्हणतो, मला तर असं वाटतं बाहेरच नाही जावं. कांचन म्हणते, ये इथे बस मग ये. आता कांचनजवळ लगेच यश बसायला जातो. तेव्हा कांचन जोराचा कान पिळते आणि म्हणते, इथे बसायचं आहे बाई तुला. तो म्हणतो, मी तुम्हा सर्वांचे फोटोज काढतो ना आणि सोशल मीडियावर टाकतो आणि सर्वांना टॅग देखील करेल हा. मग आता कांचन म्हणते, निघा बाहेर. दोघांनीही बाहेर निघायचं. त्यावेळी आता अनघा म्हणते, मला माहिती आहे ना तुला बायको शेजारी बसायचं आहे ना, म्हणूनच तुझा पाय इथून निघत नाही. त्यानंतर कांचन घरातील सर्वांची ओळख आता बायकांना करून देत असते. त्यावेळी अपर्णाताई असतात, त्या म्हणतात, या Sanjana ला कोण नाही ओळखत, अहो ही तर खूप कारस्थानी बाई आहे आणि हिच्या एवढी कारस्थानी बाई आजपर्यंत कुठेही पाहिली नाही. हे ऐकता Sanjana च्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती काहीतरी बोलणार असते पण ईशा पटकन तिला मागे घेते. मग आता सर्व बायका म्हणू लागतात की ह्या Sanjana ला ना कुणाचं सुख पाहवतच नाही, नुसती Arundhati च्या सुखामध्ये ती खोडा घालत राहते आणि आम्ही पहिल्यापासून पाहत आलोय ना की एवढी कारस्थानी बाई असू शकते का, असाही विचार आमच्या मनात येतो. आणि कांचनताई आम्हाला कळतच नाही, Sanjana ने एवढं मोठं काळं कांड केलं तरीही तुम्ही तिची मंगळागौर साजरी करताय, खरंच आश्चर्य आहे हो तुमचं. मग आता Sanjana बोलतेच, ती म्हणते की ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि त्यांनी काय करायचं काय नाही हा सर्वस्वी निर्णय त्यांचा आहे. तुम्ही बाहेरून आला आहात ना, मग तुम्ही बोलणं कमी करायचं असं म्हणून आता Sanjana त्यांचं मन दुखवते, त्यांचा अपमान करते. तेव्हा सर्वांनाच Sanjana ने त्यांचा असा अपमान केल्यानंतर जरा धक्काच बसतो आणि जर तुम्हाला काही पटत नसेल तर इथून निघा असं म्हणून Sanjana पुन्हा त्यांचा अपमान करते. हे काय चाललंय कांचनताई असं रागातच सर्व बायका म्हणू लागतात. मग आता कांचन ही Sanjana ला झापते आणि म्हणते, अगं बाहेरून आलेल्या पाहुण्यांशी असं बोलतात का? कांचनच बाजू सावरून घेते आणि म्हणते, तसंही Sanjana च्या मनात एवढं काही नसतं, तुम्ही अजिबात तिचं एवढं मनावर घेऊ नका. मग आता तिच्या मनात काय काय असतं ना हे आम्ही बरोबर ओळखलंय असं बायका म्हणतात. त्यानंतर आता पुन्हा अपर्णाताई म्हणतात, तुम्ही Sanjana ला कसं सहन करताना कळतच नाही. तेव्हा ती रागातच म्हणते, एक्सक्यूज मी. त्यावेळी अनघा म्हणते, काकू ते सगळं जाऊ द्यात हो, ते काय होतच राहतं नेहमी, परंतु मला तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे. अहो ताई ही स्पर्धा जिंकलीच आहे, परंतु ती एका रेस्टॉरंटची मालकीणसुद्धा झाली आहे आणि तिचं हे रेस्टॉरंट मुंबईमध्येच आहे. तेव्हा Arundhati ला देखील आनंद होतो की अनघा माझं कौतुक सगळीकडे सांगतीये. तर सर्व बायका म्हणतात, कांचनताई अहो पुढची भिशी आता Arundhati च्या रेस्टॉरंटमध्ये बरं का. मग आता कांचन हो असं म्हणते. तेव्हा सर्वजण आता Arundhati चं खूपच कौतुक करू लागतात. इकडे यशला असं होत असतं की एकदा मी पुन्हा एकदा आरोहीला पाहतोय, आप्पा तेथे कॉफी पीत बसलेले असतात. त्यावेळी तो म्हणतो, आप्पा चला ना, अहो आपण मंगळागौर पाहायला जाऊयात, याला कुठे अर्थ आहे का? अहो आज माझी आरोही किती छान दिसते, तुम्हाला तर माहीत आहे ना. आप्पा म्हणतात, हो छान दिसते आरोही, तेव्हा मग तिला आपण पाहणं एवढं मिस का करतोय असं यश म्हणतो. आप्पा म्हणतात की अरे पण तिकडे जाण्यासाठी परमिशन नाही आहे ना आपल्याला. तेव्हा यश म्हणतो, अहो परमिशन मिळेल ना, आपण लपून छपून पाहूयात. आणि मला सांगा आप्पा, अहो तुम्हीसुद्धा तुमच्या बायकोची मंगळागौर पाहिली नव्हती का? आप्पा म्हणतात, पाहिली होती पण लपून छपून पाहिली होती. आता ते दोघेही लगेच तिकडे जायला निघतात. इकडे आता मंगळागौरीचं पूजन अनघा, आरोही आणि Sanjana या तिघीही करू लागतात. सर्वजणी खूप खुश असतात. मग काही वेळानंतर आता ईशाला विचारतात की काय गं, तू मंगळागौरीचं पूजन करणार नाही का? त्यावेळी आता ती काहीच बोलत नाही. मग आता सगळं काही ठीक आहे ना, कारण तू आजकाल जास्त इथेच दिसते, असं म्हणून आता त्या तिच्यावर प्रश्नांचा भाडीमार करतात. त्यावेळी आता रागातच ईशा ही त्यांना म्हणते, तुम्हाला काय करायचंय? त्यानंतर आता अपर्णाताई या मंगळागौरीची आरती म्हणू लागतात, तर या तिघीही लगेच आरती घेतात. मग आता त्यानंतर आरती संपन्न होते. तर आता आपण अगोदर फुगडी घालूयात, खेळ खेळायला सुरुवात करूयात असं आता अपर्णाताई म्हणतात. मग आता अनघा आणि आरोही या दोघीही फुगड्या घालत असतात आणि आलेल्या सर्व बायकासुद्धा जोडीने फुगड्या घालतात. त्यावेळी आता अपर्णाताई खूप छान असं फुगडीचं गाणं म्हणतात. काही वेळानंतर आता आरोही म्हणते, ताई तुम्ही माझ्याबरोबर चला ना, माझ्याबरोबर फुगडी घाला ना. Arundhati म्हणते, नको, तुमचं चाललंय ना चालू द्यात, असं म्हणून ती फक्त म्हणते मी टाळ्या माझी वाजवते. तेव्हा अनघासुद्धा खूपच फोर्स करू लागते, म्हणून आता Arundhati ला उठावंच लागतं. ती आणि आरोही मस्तपैकी फुगड्या घालत असतात. मग त्यानंतर आता आपण तिघीही फुगड्या घालूयात असं आरोही म्हणते, तर अनघा देखील आता त्यांना जॉईन करते. मग त्या तिघीही फुगड्या घालत असतात. ते पाहून Sanjana चा जळफळाट होतो. मग आता Sanjana मुद्दामच कांचनला उठवते आणि लगेच त्या तिघीही फुगड्या घालू लागतात. काय Sanjana चं लक्ष सगळं Arundhati कडे असतं. मग इकडे बाहेर आता आप्पा आणि यश दोघेही चोर पावलांनी बाहेर आलेले असतात आणि आतमध्ये डोकवण्याचा प्रयत्न करतात. मग आता त्यांना कुठूनच दिसत नसतं, कारण दार पण बंद असतं. तेव्हा किचनच्या खिडकीतून जाऊन आतमध्ये जायचं का किचनमध्ये, तेथून लपून छपून बघूयात असं यश विचारतो. आप्पा म्हणतात, नको रे बाबा, मी आता म्हातारा झालोय, मला कुठे एवढं जमतंय. मग आता यश म्हणतो जमेल असं म्हणून तो मागच्या खिडकीने येतो. तर इकडे सर्वांची आता फुगडी घालून होते. मग आता सर्व खेळ अगदी छान प्रकारे आरोही, अनघा त्याचबरोबर Sanjana या खेळत असतात. आणि मंगळागौरीचे खेळ खेळायला आरोहीला देखील खूप छान वाटत असतं. त्यानंतर आता तवा फुगडी घालूयात आपण सर्वजणी, आता सर्व बायका म्हणतात. मग आता आरोही, अनघा आणि शेजारच्या बायका मिळून तवा फुगडी घालू लागतात. तर अपर्णाताई गाणं म्हणत असते. त्यानंतर आता इकडे यश हा फ्रीजजवळ उभा राहतो आणि आरोही कशा प्रकारे खेळ खेळतीये हे पाहण्याचा खूप वेळा प्रयत्न करत असतो. तो आता त्याच्याकडे आरोहीची पाठ असते. त्यानंतर अपर्णाताई नाच ग घुमा असं गाणं म्हणतात. तर आरोहीच्या हातात सूप देऊन सर्वांनी तिच्याभोवती गोल फेरा धरलेला असतो आणि त्या तिच्याभोवती फिरत असतात. आरोहीला म्हणतात की तू यातून बाहेर निघायचं, बाहेर जर पडता आलं नाही तर तुला मग उखाणा घ्यावा लागेल. आरोही आता ठीक आहे असं म्हणते. खूप वेळ आता खेळ खेळल्यानंतर सुद्धा आरोहीला बाहेर पडता येत नाही.
म्हणूनच सर्वजणी आता तिला मध्येच अडवतात. Arundhati देखील खुश होते. आरोहीला आता उखाणा घ्यावा लागणार असतो. त्यानंतर आता सर्वजणी आरोहीला उखाणा घेण्यासाठी फोर्स करत असतात. मग आता आरोही म्हणते, बरं ठीक आहे, मी ट्राय करते. ती आता नाव घ्यायला सुरुवात करते. मंगळागौरी माते नमन करते तुला, मंगळागौरी माते नमन करते तुला, आणि यश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभो मला. तेव्हा सर्वांनाच हे नाव खूप आवडतं. तर इकडे यशला देखील खूप आनंद होतो. आता सर्वजणी टाळ्या वाजवत असतात. आरोहीला देखील खूपच आनंद होतो, कारण तिने खूप छान असं नाव घेतलेलं असतं. आता सर्वजणी पुढचे खेळ खेळण्यासाठी खूपच उत्सुक असतात आणि आरोहीला देखील आनंद होतो. यश मात्र फ्रीजच्या आड लपूनच खूप हसत असतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati म्हणते, आप्पा मी आज एक नवीन सुरुवात करणार आहे. तेव्हा कोणती सुरुवात करणार आहे असं आप्पा विचारतात. तेव्हा ती म्हणते, उद्यापासून मिहीरचं रेस्टॉरंट मीच पाहणार आहे. घरातील सर्वांना प्रचंड आनंद होतो. तर आता ती कांचनचा आशीर्वाद घ्यायला जाते, पण कांचन तिला काही आशीर्वाद देत नाही. मग त्यानंतर आता Sanjana अनिरुद्धला म्हणते, मी त्या Arundhati ला अजिबात पुढे जाऊ देणार नाही. बघ, तिने माझ्या सर्वांसमोर थोबाडीत मारली होती ना, आता लाफा कसा मिळतो ना ते बघच तू आता, कारण माझा खूप अपमान झाला आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.